नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहे, जी मल्टीग्रेन आट्यापासून बनणार आहे. जर तुमचं डाएट वगैरे चालू असेल, तुमच्या डाएटसाठी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी पण ही रेसिपी बनवू शकता, किंवा त्यात आपण भरपूर प्रकारे भाज्या पण टाकणार आहे. मग संध्याकाळच्या तुम्ही जेवणासाठी पण ही रेसिपी बनवू शकता. अशी हेल्दी अशी आपली रेसिपी आहे आजची. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
एक वाटी हे मी मल्टीग्रेन पीठ घेतले आहे. याच्याबद्दल तुम्ही नुसतं ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ पण घेऊ शकता जर तुमच्याकडे मल्टीग्रेन आटा नसेल तर. हे एक वाटी घेतले मी पीठ. अर्धी वाटी हा रवा आहे तो घेतला आहे. दोन चमचे दही घालते मी त्यात. दही हे जास्त आंबट नाही आहे आणि चमचे मोठे आहेत म्हणून मी दोनच चमचे घालते. तुमचे छोटे चमचे असेल ते तीन ते चार घातलात तरी चालेल. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप ह्याच्यात पाणी टाकते मी. पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचे किंवा दह्याचे गोळे व्हायला द्यायचे नाही आहेत.
छान दही, पीठ आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. एक साथ असं थोडंसं पाणी घालून आपण मिक्स केलं की त्याचे गोळे पण धरत नाही, म्हणून छान असं थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं मिक्स करून याला दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
दहा मिनटं झाकून ठेवल्यामुळे छान आपलं दही पिठामध्ये आणि रव्यामध्ये मुरेल.
दहा मिनटं झाले आहेत, आता झाकण काढून बघूया. छान सर्व रवा आपलं पाणी खेचून घेतलं आहे आणि घट्ट असं झालं आहे आपलं मिश्रण थोडं, आणि दही पण छान त्यात मिक्स झालं आहे. आता याच्यात आपण सर्व भाज्या परतून टाकूया. गॅसवर कढई ठेवले, त्यात एक ते दोन चमचा तेल टाकायचं आहे. त्यात मोहरी टाकले एक चमचा, जिरं टाकते एक चमचा. मोहरी आणि जिरं तडतडलं की एक हा छोटा कांदा कापला आहे तो टाकते. एक हिरवी मिरची टाकली, कढीपत्त्याची सात आठ पानं टाकले. थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. फक्त कांद्याचा आपल्याला कच्चटपणा घालवायचा आहे. त्यातच मी हे मटार घेतले, गाजर एक घेतले किसून, टॅमॅटो घेतला एक. हे सर्व मिक्स करून घ्यायचे छान. एक छोटा चमचा हळद टाकते. हळद तेलावर परतली की रंग त्याचा छान येतो, म्हणून तेलावरच परतून घ्यायची हळद. हे सर्व मिक्स झालं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि थोडंसं थंड करून हे मिश्रण आपल्याला ह्या पिठावर टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये टाकून. ह्याच्यात आपण सोडा किंवा इनो काहीच वापरणार नाही आहे. सोडा इनो न वापरता पण आपले हे छान होते रेसिपी. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कढईला थोड्याशा आपल्या भाज्या राहिल्या आहेत, ते थोडंसं पाणी टाकले मी दोन ते तीन चमचे आणि धुवून घेतले कढई आणि त्यात पाणी मिक्स केलं आहे. आता हे पाणी टाकून सर्व मिक्स करून घेऊया. असं घट्टच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण करायचं नाही आहे. आता हे चवीनुसार मीठ टाकते मी एक छोटा चमचा, एक चमचा लाल तिखट टाकते, गरम मसाला टाकते एक चमचा, धने पावडर टाकली आहे एक चमचा. हे सर्व मसाले घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या सर्व तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर टाकली आहे, कोथिंबीर टाकून मिक्स करते. जर तुम्हाला बटाटा टाकायचा तर बटाटा पण ह्याच्यात तुम्ही एक किसून घालू शकता. किसून धुवून घ्यायचा आहे बटाटा आणि टाकायचा आहे, म्हणजे याचं सर्व स्टार्च निघून जाईल.
असं थोडं फेटून आपल्याला हलकं करायचं पीठ. आता ह्याच्यात दोन चमचे तीळ टाकते मी. थंड थंडीच्या सीझनमध्ये तीळ हे खाणं आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद आहे, म्हणून तीळ पण रोजच्या आहारात आपल्याला घेणं जरुरी आहे. सो तीळ टाकून मी मिक्स करून घेतले. आता बनवायला घेऊया. छोटीशी कढई माझ्याकडे आहे, तडका पॅन, त्याला मी थोडंसं तेल टाकलं एक चमचा. यात हा डाळीचा चमचा घेतला आहे मी, त्याच्या मापाने असे एक एक बनवणार आहे. तेल आपलं गरम झाल्यावर आता एक चमचा टाकलं आहे मी आपलं सारण त्यावर आणि झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वरून पण छान आपलं शिजतं. आता याच्यावर मी एक चमचा तूप टाकते. तूप, तेल किंवा बटर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे. आता एका साईडनी छान झाले ते आता पलटून घेते मी. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजले, आता काढून घेते. आता ताटलीवर काढून घेतले मी. आता दुसरा एक घालून दाखवते. तर एकच चमचा तेल टाकायचं आहे, त्याच्यावर एक चमचा हे सारण टाकायचं आहे आपलं, वरून एक चमचा तूप सोडून झाकण ठेवून दोन मिनटं ठेवून द्यायचं आहे. दोन मिनटांनी झाकण काढून हे पलटून घ्यायचं आहे. छान खरपूस दोन्ही साईडने आपल्याला तूप लावून भाजून घ्यायचं आहे. रंग, टेक्स्चर किती छान आलं आहे त्याचं. अजून एक करून दाखवते. एक चमचा तेल टाकलं आहे, त्याच्यावर एक चमचा सारण टाकून एक चमचा तूप टाकायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे, म्हणजे छान दोन्ही साईडनी आणि आतून पण छान शेकलं जातं ते. थोडं कमी कमी सारण टाकलं आहे मी, कारण छान आपलं आतून पण शिजलं गेलं पाहिजे, म्हणून जाड जास्त करत नाही आहे. हे पण दोन्ही साईडनी छान खरपूस भाजले, आता काढून घेऊया. अशी हेल्दी अशी आपली नाश्त्याची रेसिपी रेडी आहे. तोडून दाखवते मी तुम्हाला. वरून छान क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशी झाली आहे. रंग, टेक्स्चर पण खूप छान आलं आहे त्याचं आणि चवीला पण एक नंबर झाली आहे. हेल्दी आणि पौष्टिक अशी आपली रेसिपी आहे ही. लहान मुलांच्या तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. एकदम आगळी वेगळी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक, शेअर नक्की करा. दह्याबरोबर सर्व केली आहे मी. तुम्हाला चटणी पाहिजे तर चटणी पण वाटू शकता, पण ह्याला दह्याची चटणीची कसलीच गरज नाही आहे, कारण सर्व मसाले वगैरे भाज्या वगैरे सर्व आपण ह्यात आधीच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते अशीच खूप छान लागते आहे.